नमस्कार मित्रांनो, मी चाललो मच्छी पकडायला, पण मच्छी पकडायला आम्ही फिशिंग रॉड आणलेला आहे. पिशवीतच आहे आमच्या. आता तुम्हाला लाईव्ह दाखवतो. आमच्या इकडे नदीवर मच्छी पकडायला यायचं असलं तर फोन करून येत जा. आता मच्छीचा दिवस चालू आहेत आणि ब्लॉकमध्ये पडणार नाही आता, कारण का जागवार गोट इथं घाटावर जाणार आहे. त्यासाठी आपण आता मच्छीचं फिशिंग रॉडचं दाखवणार आहे. आम्ही गा पोचलो बंधाऱ्यावर, तुम्हाला दाखवते आता कुठं जायचं कसं काय जायला. पाहू शकता तुम्ही. नदीवर पोचलेलो आम्ही. फिशिंग रॉड करणार आहे हो. फिशिंग रॉड आणले मी. त्या साईडला दोन पोरं पकडतात मच्छी. आणि व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. ही हरिग्रामची गावाची नदी आहे. पाणी जास्तच होता काल. पाहू शकता फ्लाय बी वाहत आले तिथे, कारण का हे पूर्ण भरलेला पाण्यात. दोन पोरं आहेत मच्छी पकडतात. मच्छी होय, छोटी छोटी मच्छी पण चढते आली, चढणीचं चालू आहेत मच्छी. मी आता छोटे छोटे मासे लावून मच्छी पकडणार आहे. पाहू शकता तुम्ही. तर म्हणा मुऱ्या पकडायला लागतील बारीकल्या, आपण बोलता ते चिपल्याची फुलं हजार रुपये किलोने भेटतात. तुम्हाला दाखवणार आहे मी. मच्छी लागलेली आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. करपाली बोलता त्याला, पाहू शकता तुम्ही. पाहू शकता मच्छी लागते मित्रांनो, काय टेन्शन नाही. फिशिंग रॉड वरती आपला. मच्छी आलेली आहे, पाहू शकता तुम्ही. पोर्शन असं आहे. मासे खड्ड्यात पण पकडले भरपूर बघा. पाहू शकता लाईव्ह मासा आलेला आहे. पंटे बोलतात त्याला इंग्लिश. साईज बघा त्याची, इंग्लिशमध्ये त्याला चिलापी बोलतात, आपल्या इकडे फंटूस मासा बोलतात. फिशिंग रॉड आहे आपला. व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. मच्छी लागते मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
लागले वाव लागलेली आपल्याला, पाहू शकता तुम्ही. मस्त वाव आहे. हम्म. काटा मार लागलेली कारवा. साईज बघा, साईज किती मोठी साईज बघा, पाहू शकता तुम्ही. भरपूर मच्छी भेटत चालली आहे आम्हाला. शकता तुम्ही, पूर्ण टीम आलेली आहे आमची आणि फिशिंग रॉड पण आणलेले ते. घाई घाईने आले पाणी बिनी घेऊन. आता धमाकाच करणार आहे मच्छीचं ते. राजू टांगे आलेले, फिशिंग रॉड नाही त्यांच्याकडे, वर येते आता पाहू शकता तुम्ही. आणि काय लागली का अर्णव फिशिंग रॉड? स्वप्नील पाटील विगरचे बघा, दबंगवाले उलटी उलटी गॉगल घालून आलेले आहेत. पब्लिक सिटी वारलेली आहे घालवाला. पलीकडे बघू शकता पब्लिक. लागले मच्छी, मच्छी लागलेली पाहू शकता तुम्ही. वाव आलेली मित्रांनो, वाव लागलेली वाव.
लवकर अख्खी तुटल.
हे बघ, त्याला आला बघ मासाला. पंडित भोईर आहेत ते. आणि इकडे तिलापी नाही, इथं मुनेर आलेला आहे. मुनेर रे काठी आपले
सोड बघ.
गप शाटवून
वाटलं.
हा मासे पाहू शकता तुम्ही.
काम फिट झालेलं आहे, वावी सुद्धा आलेले आहेत.
रोशन तुला लागले बघ.
आणखी येत आता.
मग
पाहू शकता, मना पण लागली मछली.
आता एकच आता काय म्हटलं ना वर नाही अंकुश.
लागली आपल्याला मच्छी, पाहू शकता तुम्ही.
बा आला बा आला. काय काय नाही वर.
मार गल गुतली आता.
अरे असं कर इकडं गणपती उचला. हा, इकडं का?
मोबाईल तर मोबाईल तर व्हिडिओ चालू आहे.
बघू ठीक आहे ना.
काम पच्चीस झालेलं आहे. ए चल
चप्पल माझ्या नाही.
ऐकतच नाही. फुल दहशतबाजी चालू आहे. फुल मस्त पाहू शकता तुम्ही, मच्छी भरपूर आलेली आहे ना. तर मच्छी पाहिजे असेल तर लोकेशन तुम्हाला दाखवलेलं आहे मित्रांनो. या हरिग्राम गावावर ते समोर एंट्री इथं नाही, ही पोरं येऊ बघू शकता तुम्ही, बिंदास येऊ शकते मच्छीला. आता भरपूर मच्छी भेटते.
हा, खंजेरा असेल मग तिथं.
ए काय आहे काय आहे दाखव, ए दाखव, उलटी कर उलटी कर उलटी कर.
आता येणार तुझ्या घराला.
चिंबोरी भेटलेली आहे ना. आणि जीवन सर आलेले आहेत फिशिंग आता काय दाखवणार नाही ते, कारण का बैलगाडी शर्यत आता काय बंद होणार, कारण का पाणी पावसाला चालू आहे. पण आता त्यांचं ब्लॉग हे मच्छीचेच राहणार आहेत. हे मना पण मासा लागलेला आहे, पाहू शकता तुम्ही.
अरे काय फोन होत काय नाही.
हा, तू जाऊ दे ना सोड.
हा?
मग
हा, न्याला न्याला वरती येते येते जाऊ दे.
पन्नासच लागले.
बारका म्हणा आले, मोठ्याला आले. बघ बघितलं आले काय केलं ते.
जीवन सरांना लागलेला आहे, पाहू शकता तुम्ही.
अच्छा बघ बघा गेलता बघा.
हा बघा ना, छातीवर काट भरल्यावर समजेल बघा.
त्याच्या त्याच्या गळ्यात नेमकंच पण त्याला मुततोय.
हा हा हा.
काम पच्चीस.